आमदार प्रणिती शिंदे यांच्या ऐतिहासिक विजयाप्रित्यर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला.
सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार होण्याचा इतिहास प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी घडवला असून 81,621 मतांच्या मताधिक्यानं त्या निवडून आल्या. आमदार प्रणिती शिंदे यांच्या या ऐतिहासिक विजयाप्रित्यर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
महाविकास आघाडीचं उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील बोलताना म्हणाले की भाजपच्या अन्यायकारक धोरणांना कंटाळून जनतेनं हा विजय प्राप्त करून दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील जनतेचा कौल हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेसकडं असणार आहे, असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
प्रणिती शिंदे नूतन खासदार यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, शिवसैनिकांना सर्वांना अभिनंदन करतो प्रथमतः मी, कारण या सर्वसामान्य जनतेने या निवडणूक हातात घेतलं होतं. या भाजपच्या धोरणामुळं, हुकुमशाहीमुळं कंटाळले होते लोक आणि महागाई वाढले होतं, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकरी अडचणीत आहेत, युवा वर्ग अडचणीत आहेत, सर्वसामान्य लोक आज अडचणीत आहेत. म्हणून या सर्वसामान्य जनतेने या भाजपला धडा शिकवला आहे आणि या मिंदे सरकारला देखील धडा शिकवलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडी मोठ्या फरकानं विजय होणार, पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं मुख्यमंत्री होणार, मी असं ठामपणे आज इथं सांगतो. मी आज
तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महेश माने, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
हा भारतीय लोकशाहीचा खऱ्या अर्थाने विजय झाला असं वाटतंय. एक तपाच्या वनवासाच्या नंतर आज कुठेतरी लोकशाहीला जाग आली आणि लोकशाहीला न्याय मिळत असं वाटतंय. कारण गेली 150 वर्ष इंग्रज स्वातंत्र्य पारतंत्र्य इंग्रजांनी राज्य केलं, भारत पारतंत्र्यामध्ये होता. पण गेले 10 वर्षाचं पारतंत्र्य जर बघितलं तर प्रत्येक सामान्य माणसाला वाटायचं ही शिवाजी महाराजांच्या कामाचे वाक्य होतं, इडापिडा टळू दे बळीराजाचं राज्य येऊ दे. ही गेली 10 वर्ष प्रत्येक कष्टकरी सामान्य जनता, शेतकरी हा म्हणत होता की इडापिडा कधी टळेल, बळीराजा कधी राज्य येईल. ह्या निकालाच्या माध्यमातून मी मोदी, शहा, भाजपा आणि त्या संघटना RSSचा इशारा देऊ इच्छितो आहे की हे राज्य, हा देश बळीराजाचा आहे. ह्या निकालाने ते सिद्ध करून दाखवलंय.
संपूर्ण भारत देशामध्ये जो लोकसभेचा निकाल लागला, या लोकसभेच्या निकालातून एकच गोष्ट सिद्ध झाली की भारत देशामध्ये जो काही हुकुमशाही प्रवृत्ती चाललेला होता त्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये जनतेने मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या गद्दार गटाचा आणि ह्या मिंदे गटाचा आणि भाजपचा सुपडासाप महाराष्ट्रात तर झालंच झालंय, परंतु त्यांना देशामध्ये सुद्धा ह्या अशा कठीण परिस्थितीमध्ये सामोरं जावं लागलंय की त्यांना बहुमत मिळणं सुद्धा मुश्किल झालंय. हे सगळं फक्त नीतिमत्तेनं राहिले नाहीत आणि देशामध्ये जे हुकुमशाही वृत्ती त्यांनी चालू केला त्या हुकुमशाही विरुद्धामध्ये जे जनतेने दिलेला हे मोठा विश्वास आहे.
सावंत हॉटेल चौक, सावंत हॉटेल चौक.
यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.